G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा.
दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आम्ही 15 उमेदवार नगरसेवक पदाकरिता निवडणूक लढवत असून एक उमेदवार आमचा नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत आहे. आम्ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढविताना ओबीसी जागेला न्याय देण्याचा प्रयत्न केला असून दौंड शहरातील जनता आमच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करतील अशी आम्हाला खात्री आहे. दौंड शहरातील अनेक समस्या वर्षानुवर्ष सुटलेल्या नाहीत. शहरातील जनतेने आम्हाला एक वेळ संधी देऊन दौंडचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी मदत करावी, असे त्यांनी शेवटी दौंडच्या जनतेला आवाहन केले. पहा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष आप्पासाहेब पवार काय म्हणाले.
त्याच्या आज दोन नगरपालिकेचा आज शेवटचा दिवस होता फॉर्म माघारी घेण्याचा, तर आपले किती उमेदवार आहेत आणि कोणासंग युती झाली का आपली?
आम्ही नगरसेवक पदासाठी 15 उमेदवारांचे अर्ज भरलेले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी एक उमेदवारी अर्ज आमचा पक्षाचा अधिकृत आहे. आता छाननी झालेली आहे, आणखीन काही यादी बाहेर आलेली नाही आहे. खरं तर सुरुवातीपासूनच आम्ही महाविकास आघाडीची एकत्रितपणानं मूठ बांधून या निवडणुकीला सामोरे जायची चर्चा केली होती, तशा पद्धतीच्या बैठकाही केल्या होत्या, पण त्याच्यामध्ये फारसं काही यश आम्हाला आलेलं नाही. आता जे पार्टीचे आमच्याबरोबर लोक उभे आहेत आणि त्याबरोबर आणखीन वेगवेगळ्या पक्षाचे किंवा अपक्ष काही उमेदवार बंधू भगिनी उभे आहेत, त्यांच्याशी आमची चर्चा चालू आहे, जेणेकरून पूर्ण पॅनल त्या ठिकाणी आम्हाला करता येईल.
कुठल्या पक्षाबरोबर युती नाही झाली का आता तुमची?
नाही, युती आता करताना आम्ही सुरुवातीलाच मी सांगितलं की चर्चा सगळ्या पक्षांच्या बरोबर होती. आता काही पक्ष वेगवेगळ्या घटकांच्या बरोबर गेलेले या ठिकाणी दिसत आहेत. अंतिम यादी आल्यानंतरच ते ठरेल.
काही प्रमुख पक्षांनी पक्ष असतील किंवा आघाडी असेल या दोन नगरपालिकेमध्ये ते ओबीसी जागेवर ओपनचे सीट उभा केले, त्याबद्दल काय सांगा?
नाही, आता आम्हाला आदरणीय पवार साहेबांच्या सूचना होत्या की ओबीसी जागा असेल तर ओबीसीलाच द्या, आम्ही प्राधान्याने ती जागा दिलेली आहे. आता इतर पक्षाचा आम्हाला काय त्यांचे विचार काय ते सांगता येणार नाही.
पण कसं पाहताय याकडे तुम्ही?
नाही, आता जी जागा लोकशाहीमध्ये त्यांच्या वाट्याला आलेली आहे, आरक्षणामध्ये त्यांच्या वाट्याला आले, ते त्यांना द्यायला पाहिजे होती असं आम्हाला वाटतं.
मतदार त्यांच्या बाबतीत काय विचार करतात असं वाटतं तुम्हाला?
नाही, आता लोकशाही हे मतदार स्वतंत्र असतो, पण एकंदरीत जे आरक्षित ठिकाण आहे त्या ठिकाणी तोच उमेदवार असावा अशी धारणा आमच्या पक्षाची तरी आहे.
ओबीसी जागेवरती ओपनचा कॅन्डिडेट उभा राहतोय असं एक दोन्ही गटाकडून चित्र स्पष्ट झालेलं आहे, तर त्याचा फायदा होईल का तुमच्या पक्षाला?
नाही, आता फायदा तोटा हा मतदानाच्या निकालानंतरच कळतो, पण एकंदरीत आम्ही ज्या घटकाची जागा आहे त्या घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर्वसाधारण जनतेतून आपण पाहिलं तर दौंडचा असा म्हणावा असा विकास मागच्या 5 वर्षामध्ये दिसत नाही, किंवा गटरे असतील किंवा पावसाळ्याच्या दिवसात जे तुंबलेले वडे नाले ह्या भागातले आहेत, त्याच्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता? किंवा ह्याच्या अगोदरची जी नगरपालिका होती किंवा त्याच्यावरची जी नगराध्यक्ष होते त्याच्याविषयी काय सांगू शकता?
नाही, आता तुम्ही जे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेत ती वस्तुस्थिती आहे. त्यामुळं या शहराचा राहिलेला जो विकास आहे तो करण्यासाठी आम्ही प्राधान्य देणार आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने पिण्याचं स्वच्छ पाणी आणि मुबलक पाणी या शहरातील जनतेला वेळेत कसं मिळेल ते आम्ही भविष्यामध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. शहरामध्ये स्वच्छता कशी राहील, कचऱ्याची समस्या या ठिकाणी कमी कशी करता येईल. शहरामध्ये आपण सगळीकडे बघतो तर वाहनं थांबवायला सुद्धा जागा नाही, पार्किंग ज्याला आपण म्हणतो त्याची व्यवस्था या शहरामध्ये कशी करता येईल, किंवा शिक्षणाचा विषय असेल, शहरातील आरोग्याचा विषय असेल, या बेसिक गरजा ज्या आहेत जनतेच्या त्या प्राधान्याने सोडवण्याकडे आम्ही कल आमचा त्या ठिकाणी राहील आणि तो आमचा अजेंडा आहे.
दौंड नगरपालिकेमध्ये वर्षानुवर्ष सत्ता येत जाते राहते, पण साधी लघुशंकेची सुद्धा इथं नगरपालिकेला सोय नाही, याच्याकडे कसं पाहतात?
हा पण एक ज्वलंत प्रश्न या शहरामध्ये आहे की पार्किंग नसेल किंवा त्या ठिकाणी शौचालय नसेल तर बाजारावरती त्याचा परिणाम होतो, येणाराची पण त्या ठिकाणी असुविधा होते, गाडी चार ठिकाणी फिरवून आणून त्याला जागा शोधावी लागते. त्यामुळेच मी सांगितलं की पार्किंगचा विषय असेल, त्या ठिकाणी महिलांच्यासाठीचं, पुरुषांसाठीचं शौचालयाचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी प्राधान्याने व्हायला पाहिजेत आणि जनतेने आम्हाला संधी दिली तर आम्ही पहिल्या टप्प्यात ह्या प्राथमिक ज्या गरजा आहेत त्या लक्षामध्ये घेऊन त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
आप्पासाहेब, दौंड शहरामध्ये सर्वात महत्वाचा प्रश्न ज्वलंत आहे, शैक्षणिक संकुलन कुठलंच नाही. बारामतीचा विचार करता, इंदापूरचा विचार करता, हवेलीचा विचार करता दौंड हे सर्वात मागं आहे. त्याबद्दल आपली भूमिका काय असणार आहे?
नाही, आता शहरामध्ये अनेक वर्षापासून शिक्षणाच्या संबंधीचा प्रश्न आहेच आहे आणि आपणही पाहतो की इथले अनेक विद्यार्थी शेजारी पलीकडे श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी असेल, बेलवंडी असेल, इकडे वरवंड असेल किंवा पुण्याला आता चिंचोली वगैरे त्या भागामध्ये देखील शैक्षणिक सुविधा उपलब्ध त्या ठिकाणी जात आहेत, पण या ठिकाणी शैक्षणिक संकुल व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही निश्चितपणानं आग्रही राहू.
तुम्हाला वडिलांचाही राजकीय वारसा आहे. वडील पण तुमचे पंचायत समितीचे सभापती होते. तुम्हीही राजकारणात आहात गेली 25 वर्ष, तरी तुम्ही याच्याकडे अजून लक्ष नाही दिलं.
नाही, आता शहर हा विषय आत्तापर्यंतचा शहरामध्ये आम्ही फारसं कधी लक्ष दिलं नाही. आमचा विषय ग्रामीण भागाचा होता, पंचायत विभागाचा होता, ग्रामपंचायती असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, पण आता नाईलाजानं आता आम्हाला इथे लक्ष घालावं लागलेलं आहे आणि आम्ही लोकांच्या समोर पर्याय म्हणून पुढे येतोय. इथे जर जनतेने संधी दिली तर हे सगळे प्रश्न आम्ही धसास लावू.
सभेसाठी काय साहेबांच्या सभा होईल का, असं काय वाटतं का? काय नियोजन?
नाही, अजून आता काय धोरण पक्षाचं आहे, कोण स्टार प्रचारक आहे त्याची यादी आलेली नाही. आज अंतिम यादी इथली उमेदवाराची झाल्यानंतर आम्ही त्या गोष्टी बोलणार आहोत.
निवडणुकीमध्ये 2025च्या निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या तुमचं विचार काय असणार तुमच्या पक्षाचे किंवा गटाचं?
नाही, आम्ही सुरुवातीलाच सांगितलं की पहिल्यांदा अनेक वर्षापासून प्राथमिक गरजा जनतेच्या पूर्ण झालेल्या नाहीत, त्या प्राथमिक गरजा पूर्ण करण्यावर आम्ही भर देणार आहोत.
धोरणाने किंवा जिल्हा परिषद तोंडावरती आलेले आहे आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, त्या अनुषंगाने आपण काय सांगू शकता की आता जर नगरपालिकेचा निकाल कुठल्या बाजूला करू शकतो हे आपण सांगू शकत नाही, तर त्या अनुषंगाने काय करू शकता जर निकाल तुमच्या बाजूला निकालला किंवा जर तुम्ही अभिजिती झाला तर त्या संदर्भात काय?
नाही, आता निवडणुका ह्या प्रत्येकजण जिंकण्यासाठीच लढतो, त्याचा निर्णय जो काय लागेल तो 3 तारखेला लागेल. पण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती त्या निवडणुका देखील आम्ही संपूर्ण ताकदीने या तालुकाभर लढणार आहोत, एवढंच या निमित्तानं सांगतो.
तुमचा जिल्हा परिषद गट शेवटी सांगा मला की तुमचा जिल्हा परिषद गट कोणता राहणार निवडणूक?
नाही, अजून जिल्हा परिषद या तालुक्यामध्ये 7 जिल्हा परिषद गट आहेत. त्याच्यामध्ये जिथे पुरुषाचे जनरल जागा आहेत, महिलांच्या जनरल जागा आहेत, ओबीसीच्या जागा आहेत, एससीच्या जागा आहेत, या सगळ्या गोष्टींवरती अजून चर्चा होतीये. त्याच्यामध्ये इच्छुक पुढे येत आहेत. सगळ्या इच्छुकांची एकत्रितपणाने यादी आल्यानंतर त्याच्यामध्ये निश्चित निर्णय घेऊन आम्ही 21च्या 21 जागा लढणार आहेत, एवढं निश्चित.
महाविकास आघाडीच्या युतीमध्ये निवडणूक लढवणार का कशा?
आम्ही तसाही प्रयत्न इथेही केलेला आहे आणि तिथेही आम्ही करणार आहोत.
G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, दौंड. बाईट आप्पासाहेब पवार.